देवपूजा करताना नकळत तुमच्याकडून सुद्धा काही चुका होत असतील आणि देवपूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची, कुठल्या चुका आपल्याला देवपूजा करताना टाळायच्या आहे की ज्यामुळे मग आपल्याला त्या देवपूजेचं फळ मिळत नाही, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ आपण बघा देवपूजा करत असतो. देवपूजा ही होतेच प्रत्येक घरामध्ये. दररोज आपण उठल्यानंतर देवपूजा करतो आणि देवपूजा जो आहे तो आपल्या म्हणजे दिवसाची एक सुरुवात असते. देवपूजा काही जणांकडून, देवपूजा करताना काही जणांकडून काही चुका होतात, काही जणांना देवपूजा कशी करायची याची म्हणजे व्यवस्थित माहितीच नसते. तर त्यामुळे याबद्दलचा एक प्रत्यक्ष जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की देवपूजा आपण कशी करायची आहे. तर आज मी देवपूजा करताना कुठले नियम पाळले गेले पाहिजे आणि साध्या सोप्या पद्धतीने कशी देवपूजा करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून मग नक्कीच आपल्याला त्या देवांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. घरामध्ये सगळ्यात पहिले देवपूजा जी आहे तर ती दररोज केली पाहिजे. घरातल्या स्त्रीला समजा जमत नाही, मासिक धर्म वगैरे आहे, तर घरातल्या पुरुषांनी देवपूजा करायची असते. आणि देवपूजा करताना नेहमी आपलं मन जे आहे ते अतिशय प्रसन्न ठेवलं पाहिजे. चांगल्या मनाने, चांगल्या हेतूने आपण देवपूजा केली पाहिजे. उगाचच काहीतरी आपल्या मनामध्ये काहीतरी विचार येत आहे किंवा काहीतरी वाईट विचार करून आपण जर देवपूजा केली तर त्या देवपूजेचं आपल्याला फळ मिळत नाही. आणि बघा, आपण रोज देवाकडे काहीतरी मागणं घालत असतो की देवा माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, ती इच्छा पूर्ण होऊ दे. तर त्यामुळे आपण ही जी देवपूजा करतो तर ती आपल्याला अत्यंत मन लावून आणि प्रसन्न मनाने करायची आहे. आता सगळ्यात पहिली देवपूजा कशी करायची बघा, आपण सगळे देव जे आहेत तर ते एका तामणामध्ये किंवा जे तांब्याचं मोठं पात्र असतं तर त्यामध्ये आपण काढत असतो. फोटो वगैरे आपल्याला स्वच्छ पुसून ठेवायचे आहे आणि देवांच्या खालचं आसन जे आहे तर ते आपल्याला बदलायचं आहे. ते रोज आपल्याला ते रोज आसन जे आहे देवांच्या खालचं जे आपण लाल वस्त्र टाकतो, केशरी वस्त्र टाकतो, तर ते आपल्याला रोज धुवायचं आहे, नवीन वस्त्र टाकायचं आहे. नवीन म्हणजे कालचं धुतलेलं परत आपण आज टाकू शकतो. यानंतर आपल्याला एका कलशामध्ये, तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. शक्यतो देवपूजेसाठी पंचधातूचे आणि तांब्याचे भांडेच वापरले जातात. स्टीलचे वगैरे ॲल्युमिनियमचे भांडे आपल्याला वापरायचे नाही. आणि त्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला जो शंख आहे तो व्यवस्थित स्वच्छ धुवून त्यामध्ये शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. शंख धुतल्यानंतर आपल्याला घंटीची पूजा करायची आहे. घंटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि घंटा जागेवर ठेवायची आहे. यानंतर जे काही तुमचे फोटो वगैरे आहे देवांचे तर ते आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे. आणि मग आपण जे देवांच्या मूर्ती असतात तर देवांच्या मूर्तीला एकतर तुम्ही रोज तुम्हाला पंचामृत वगैरे धुवायची गरज नाही, रोज तुम्ही पाण्याने धुवा आणि 15 दिवसातून पौर्णिमेला म्हणा किंवा अमावास्येच्या दिवशी तुम्हाला देवांना व्यवस्थित पंचामृत जे आहे तर ते लावून तुम्हाला देव जे आहे ते घासायचे आहे. किंवा तुम्ही हळदीने जरी घासले तरी ते देव जे आहे तर ते चकाकायला लागतात. शक्यतो आजकाल बघा बाजारामध्ये रेडीमेड ते जे लिक्विड मिळतात त्याच्याने काय होतं, दिसायला देव 2 मिनिटात ते चकाकतात, पण त्याच्यानंतर ते पटकन काळे पडायला लागतात. तर त्यामुळे तुम्ही पंचामृत किंवा हळदीने जर देव धुतले ना तर ते जास्त काळ त्यांचा जो चमकदारपणा आहे तर तो टिकून राहतो. आणि त्यानंतर हे देव जे आहे मग ते आपल्याला पंचामृताने धुवून प्रत्येक देवांचं स्नान घालून त्यांना स्वच्छ पुसून आपल्याला त्यांच्या जागी ठेवायचं आहे. यानंतर सगळ्या देवांना आपल्याला कपाळी अष्टगंध लावायचा आहे. देवी वगैरे श्रीयंत्र वगैरे त्याच्यावर आपल्याला कुंकू टाकायचं आहे. रुद्रयंत्रावर आपल्याला हळद टाकायची आहे आणि यानंतर प्रत्येक देवाला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण केल्यामुळे देवघरसुद्धा अतिशय प्रसन्न वाटतं. आणि हे सगळं करण्याच्या आधी आपल्याला सगळ्यात पहिले बघा निरंजन लावून घ्यायचं आहे. दिवा अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे. दिवा अगरबत्तीच्या साक्षीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आता बघा ही झाली साधी सोपी अगदी आपली देवपूजा. आता देवपूजेसाठी काही नियम आहे. देवपूजा करताना नेहमी आपल्याला स्वतःला सुद्धा स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहे. महिलांचा कधी कधी काय होतं, आपले पिरियड्सचे वगैरे काही साडी असेल, ड्रेस असेल तर ते आपल्याला घालायचे नाही, स्वच्छ धुतलेले कपडेच घालायचे आहे. देवांची पूजा करताना नेहमी आपल्याला खाली जर उंचावर देवघर असेल तर पायाच्या खाली सुद्धा आसन ठेवायचं आहे. आपण बसून करत असाल तरी सुद्धा आपल्याला आसनावर बसूनच देवपूजा करायची आहे. आणि देव जे आहे ते आपल्या उंचीपेक्षा खाली नसावे नेहमी. आता समजा खाली आहे देवघर तर तुम्ही बसून करा, देवघर खाली आणि तुमची उंची जास्त असं आपल्याला देवपूजा कधीच करायची नसते. यानंतर पूजेला सुरुवात करताना महिलांनी सुद्धा आणि पुरुषांनी सुद्धा स्वतःच्या कपाळाला आपल्याला कुंकू लावायचं आहे. काहीतरी आपल्याला पुरुषांनी गंध लावायचा आहे, महिलांनी हळद कुंकू लावायचं आहे. पूजा करताना आपलं मन अगदी एकाग्र असलं पाहिजे आणि शक्यतो देवपूजा करताना मध्येच आपल्याला उठायचं नाही. बऱ्याचशा स्त्रियांना अशी सवय असते, मधूनच ते देवपूजा करताना गॅसवर काय ठेवलंय वगैरे या त्या गोष्टी करत असतात, पण असं करू नका. 10च मिनिटं देवपूजा करा, ते संपूर्ण वेळ आपल्याला देवांसाठीच द्यायची आहे. त्यानंतर पूजा करताना घंटा ही देवघरामध्ये नेहमी आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे आणि शंख जो आहे तर तो आपल्याला उजव्या हाताला ठेवायचा आहे. आणि बघा सकाळी तुम्ही तेलाचा दिवा लावू शकतात, संध्याकाळी देवांना आपल्याला तुपाचं निरांजन लावायचं आहे. बघ अगदी या सोप्या गोष्टी आहे आणि या दररोज झाल्या पाहिजे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा तुम्ही नारळ ठेवत असाल, कलश ठेवत असाल तर ते व्यवस्थित आपल्याला पौर्णिमेला ते नारळ वगैरे बदलायचं आहे, त्याच्यातले तांदूळ बदलायचे आहे, पाणी बदलायचं आहे. बऱ्याचशा वेळेस काय होतं, घरात घालणाऱ्या चपल्यासुद्धा घालून काही वेळेस पूजा केली जाते. अशी चूक अजिबात करू नका. या खरंच या चुकीच्या गोष्टी आहे, या चुका होऊन जातात आपल्याकडून घाईघाईमध्ये, मग त्याचं वाईट फळ आपल्याला भोगावं लागतं. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा कुठल्या वेळेमध्ये केलेली योग्य असते, तर पाहायला गेलं तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3 पासून 5 पर्यंतचा काळ आपण ब्रह्ममुहूर्त म्हणत असतो. त्या काळामध्ये केलेली देवपूजा सगळ्यात फलदायी ठरते, पण बऱ्याचशा लोकांना ते शक्य नाही आहे. तर जास्तीत जास्त आपण 9 वाजेपर्यंत देवपूजा करू शकतो. अगदी तुम्ही दुपारी 11 आणि 12 वाजता 1-2 वाजता पूजा करताय त्याला काही अर्थ नाही आहे. आपण देवांची आंघोळ एवढ्या उशिरा कशी घालायची हे तुम्ही एकदा विचार करा. त्यामुळे फार तर फार तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर केलेली अतिउत्तम, जमत नाही तर तुम्ही फार तर फार सकाळी 9 वाजेपर्यंत आपल्याला देवपूजा जी आहे तर ती करायची असते. तो काळ जो आहे तो चांगला मानला जातो. ठीक आहे, तर हे काही devpujeche niyam आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, देवपूजा सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये झालीच पाहिजे. सकाळी देवांची आंघोळ झाली पाहिजे, संध्याकाळी पण दिवा अगरबत्ती करून आपल्याला आरती म्हणायची आहे.
तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये बघा सोमवारी कुठली आरती करायची, मंगळवारी कुठली, त्यानंतर बुधवारी कुठली, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहे. तुळशीची सुद्धा पूजा आपल्याला करायची आहे. तुळशीला सकाळी तुम्ही अगरबत्ती लावा, हळद कुंकू अक्षता पाणी अर्पण करा. संध्याकाळी तुम्हाला तुपाचं निरंजन तुळशीजवळ लावायचं आहे. म्हणजे या गोष्टींना या जसं आपण रोज ब्रश करतो, जसं रोज आपण आंघोळ करतो, त्याचप्रमाणे जसं रोज आपण जेवण करतो त्याचप्रमाणे देवपूजा अशी आपल्या घरामध्ये दररोज झाली पाहिजे. अशी देवपूजा घरामध्ये झाल्यामुळे मग आपल्या घरातले त्रास, कटकटी, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या दूर जातात. नाहीतर चुकीच्या काही गोष्टी आपण करत असेल तर मग देवांचा कोप होतो, ज्यामुळे आपल्यावर आर्थिक, मानसिक, शारीरिक संकट यायला लागतात. म्हणून देवपूजा हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्ही व्यवस्थित जाणून घ्या आणि साध्या सोप्या पद्धतीने पूजा करा. अगदी 2-2 तास तुम्ही पूजा करताय यालाही काही अर्थ नाही, कारण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी असतात. हां, घरात वयस्कर लोक आहेत त्यांना बघा तेवढंच काम असतं की तुम्ही ठीक आहे देवपूजा करताय ते करू शकतात, पण तुमच्या माझ्या लोकांना सारख्या लोकांना बघा आपल्याला बाकीचं मुलांचं पण बघायचं असतं, इतर आपले कामं असतात. तुम्ही अगदी 10 मिनिटात देवपूजा करा, पण ती व्यवस्थित नियमांनी करा. नियमांनी करण्याला जास्त महत्त्व आहे आणि मगच आपल्याला त्या देवपूजेचं संपूर्ण फळ मिळतं. तर बघा देवपूजा कशी करायची साध्या सोप्या पद्धतीने, त्यानंतर देवपूजेचा नियम काय आहे, देवपूजा कुठल्या वेळेमध्ये केलेली योग्य आहे, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.